आपल्याला आज चुरमुऱ्याचा सुशीला करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण हे चुरमुरे घेतलेले आहेत. एवढं अर्ध पातेलं चुरमुरे घेतलेले आहेत आणि नंतर मी एवढेच घेणार आहे अर्ध पातेलं. तर आधी आपण एवढे पहिल्यांदा भिजवायला घेणार आहोत. तर हे चुरमुरे, त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला, हा एक का थोडा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, दोन मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहे, धुवून स्वच्छ करून चिरून घेतलेले आहेत. ही कोथिंबीर धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, आपण चिरून घेतली. ही कढीपत्ता, टोमॅटो एक चिरून साफ करून बिया काढून घेतलेला आहे. शेंगदाणे घेतले थोडे, थोडं डाळवं घेतलेलं आहे आपण आणि थोडीशी साखर. त्याच्यासाठी लागणारं ही हळद घेतलेली आहे आपण, थोडं तिखट टाकायचं आहे, मोहरी घेतलेली आहे आणि हे जिरं घेतलेले आहे, हे मीठ घेतलेलं आहे त्यासाठी, आणि हे पाणी आपल्याला चुरमुरे भिजवायला घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून आपण कढई तापायला ठेवलेली आहे. हे चुरमुरे आपल्याला याच्यामध्ये हे पाणी टाकून घेऊ आपण चुरमुऱ्यामध्ये. तोपर्यंत कढई गरम होतीये, आपण पाणी घालू. कढई तापलेली आहे, आपण आपली कढई तापली. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. एवढा अर्ध टाकलेला आहे आपण तेल. हा हे जे भांड आहे ना, हे भांड म्हणजे वाटी टाईप आहे, तर हे आपण अर्ध घेतलेलं आहे. आता आपण तेल तापलं की नंतर मोहरी टाकणार आहोत. अजून तेल आपलं तापलं नाही. याच्यामध्ये दोन तांबे टाकलेत पाणी आपण, हे भिजवून घेतलंय छान. सुशीला म्हणजे चुरमुरे आपण छान भिजवले. अजून दीड तांबे आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि हे दुसरे आपण असे छान भिजवून घेतलेले आहेत आणि असे उपसून घे आता आपण याच्यामध्ये असे पिळून पिळून असं. एवढ्या पातेल्यानं आपल्याला एक पातेलं भरून असे पा चार पाच माणसाला बस होतं बघा एवढं. हे पाच माणसाचा सुशीला आहे, मोठ्या मोठ्या किंवा लहान सहा, दोन लहान आणि चार मोठे, असं एवढा सुशीला पुरतो. आपण हे सगळं असं उपसून घेतलंय. आता आपलं तेलही तापलेलं आहे.
ते काढून घ्यायचं तिकडं पाणी.
आता आपण मोहरी, हे मोहरी आमचा नातू टाकायला लागलाय, त्याला फार करावं वाटतं, आमचा लहान नातू आहे हा. आता जिरे टाकते, टाकून घेते.
आता आपण कांदा टाकून घेऊ. आता कांदा त्यामध्ये फोडणीमध्ये आपले हे चुरमुरे भिजवून घेईपर्यंत आपला तेल तापलं बघा चांगलं. आता छान आपण कांदा थोडा परतून घेऊया. आपण मंद गॅसवरच केलेला आहे, फार फास्ट करायचं नाही. आता आपण टाकू हिरवी मिरची त्यामध्ये. आता हे परतत राहते ना मग हिरवी मिरची. आता लागलीच टोमॅटो टाकून घेऊ, म्हणजे टोमॅटो कांदा आणि हिरवी मिरची सोबत होते. कांदा थोडा परतायचा राहिलाय, पण कसं आपलं टोमॅटो आणि मिरची होईल ना त्याच्यामध्ये, तोपर्यंत कांदा पण छान परतून घ्यायचं. आता आपण सगळं एक करणार आहे. एवढं आता छान परतून घेऊ आपण. आता आपण डाळवं टाकून घेऊ. अजून मिरची व्हायची आहे, कांदा व्हायचा आहे, टोमॅटो व्हायचे, सगळंच आता सोबत छान होते. त्याला छान परतू देऊ आपण. शेंगदाणे मात्र थोडे सावकाश टाकायचे, छान परतून घेऊ आता. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ आणि याला टाकू आपण शेंगदाणे. आता आता आपण हे आता अजून हे सारखं सगळं छान परतून घेऊया. हे आपलं आता सगळं परतलेलं आहे बघा किती छान, तुम्ही पाहू शकता. आपण थोडी आता कोथिंबीर टाकूया. याला आपण हळद टाकून घेऊ. हळद हे सुशीलाचे चुरमुरे टाकायच्या आधी आपल्याला हळद टाकायची, म्हणजे कलर छान येतो. असं सगळं मिक्स करून घेऊ आपण. हे आपण टोमॅटो, कांदा, मिरची वगैरे टाकलेली सगळी असे हळद टाकून परतून घ्यायचं. आणि आता हे सगळं आपण परतून घेतलंय ना, आता हे थोडं थोडं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं सगळं, थोडं हलवून घ्यायचं याला. आता असं सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण सगळं याच्यामध्ये मिक्स करायला टाकायचं, पूर्ण सगळं करून मिक्स. हे आपण सगळं मिक्स करून घेऊ छान चांगलं असं.
मला ह्याला थोडीशी टाकू चवीपुरती साखर, थोडी साखर टाकणार, चवीपुरतीच टाकली. याला आपण टाकणार आहोत थोडंसं तिखट. तर तुम्ही थोडं जास्त तिखट खमंग करायचं असेल तर थोडं तिखट टाकू शकतात. मी असं कमीच टाकलेलं आहे, फार तिखट खात नाही. आता त्याला टाकू आपण मीठ. हे एवढं भरून टाकलेलं आहे आपण हा चमचा. अजून थोडंसं टाकू आपण, अजून एवढं टाकू चवीपुरतं मीठ. आणि आता एकसारखं मिक्स करून घेऊ आपण. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू यामध्ये. झटपट होण्यासाठी सुशीला चांगला आहे बघा, पण काही वेळ लागत नाही. जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटं लागतात त्याला, फार वेळ लागत नाही. भूक लागली तर चटकन करून खायला किंवा नाश्त्याच्या वेळेला किंवा चार वाजता आपल्याला फार भूक लागली अशा वेळेला तुम्ही झटपट करायला हे सुशीलाचं ऑप्शन छान आहे. चुरमुऱ्या चुरमुरे असे आणलेला पुडा असतो आयता, भिजवायचा की करायचा पटकन. बघा आपला सुशीला तयार झालेला आहे, एकदम छान, खूप मस्त झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालाय आपला सुशीला. आणि याच्यावर आपण टाकू अशी कोथिंबीर, अशी को कोथिंबीरीनं सजवून आपण अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हा सुशीला तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल मैत्रिणींनो. आणि खास डिश म्हणून सुद्धा सकाळी भूक भुकेच्या वेळेला खूप छान आहे ऑप्शन. तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा आणि एकदम पती प्रतिक्रिया मला द्या याची.